तुम्ही सर्वजण जून महिन्याच्या 1500 रुपयाची वाट बघत आहे, मला माहीत आहे. बघा, जे काही 1500 रुपये आहेत ना तुमच्या खात्यात येणे सुरू. आताच्या क्षणाची सर्वात मोठी खुशखबर आहे. बघा, ही खुशखबर तुम्ही सर्वप्रथम आपल्या चॅनलवर बघत आहात, त्यामुळे पटकन पहिले या व्हिडिओला लाईक करा. चला लाईक करा बरं व्हिडिओला. आनंदाची अपडेट आहे लाडक्या बहिणींना. बघा, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. जे काही 1500 रुपये आहेत ना जून महिन्याचे ते सुरू झाले, त्याबद्दल आपण सर्वात मोठी अपडेट इथे बघत आहोत. चला पटापट पटापट व्हिडिओला लाईक करा. आनंदाची बातमी तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. सर्वजण लाडक्या बहिणी 1500 रुपयाची वाट बघत होते. मे महिन्याचे पैसे आल्यानंतर जून महिन्याचा हप्ता कधी जमा होईल याकडे सर्व लाडक्या बहिणींचं लक्ष लागून राहिलं होतं आणि अखेर जून महिन्याचा हप्ता देखील सुरू झाला. चला, तुम्हाला पैसे आले नसतील तर बघा काय काम करावं लागणार ते सांगतो तुम्हाला. तर बघा बहिणींनो, पहिले तर मे महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यात नुकताच जमा झालेला आहे, त्यामुळे जून महिन्याचा जो काही हप्ता आहे तो अजून सुरू झालेला नाही, तो सुरू होणार आहे 15 जून नंतर. आलं लक्षात?